चोपडा तालुक्यातील वरगाव या गावात अनिल भाऊ बारेला यांनी Farmsons Agri Solutions या कंपनी ड्रिपके प्लस आणि फोटोनेक्स सोडण्या अगोदर बगीचा कसा होता आणि सोडल्यानंतर काय फरक पडला हे आपण अनिल भाऊकडनं जाणून घेऊया. अनिल भाऊ, आज तुम्ही हे उत्पादने सोडल्यापासून किती दिवस झाले बरं?
अं, बारा ते तेरा दिवस झाले.
बारा तेरा दिवस झाले. बरं, तुम्हाला सोडण्या अगोदर काय बगीचा होता तुमचा, म्हणजे काय काय फरक जाणवला तुम्हाला?
अं, सोडण्या अगोदर म्हणजे वाद एकदम शॉर्ट होता आणि क्वालिटी पण नाही होती.
बर, आणि फण्या किती होत्या सोडण्याच्या अगोदर आणि सोडल्यानंतर किती फरक पडला, किती दिवसांनी फरक पडला?
पण सात ते आठ. अं, आता सोडला अं, सोडल्यानंतर बारा ते तेरा दिवस झाले.
हां
बारा ते तेरा दिवस झाले.
हां
बारा तेरा दिवसामध्ये अं, हे बघू शकता तुम्ही.
मोजू शकता तुम्ही फण्या? हा घड औषधी दिल्यानंतरच निघालेला आहे ना?
हा, औषध दिल्यानंतर
मोजा बरं फण्या, मोजा बरं.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, अकरा ते बारा फण्या.
बारा, अकरा ते बारा फण्या तुम्ही बघू शकतात. Farmsons Agri Solutions कंपनीचे ड्रिपके प्लस आणि फोटोनक्स दिल्यामुळे कमीत कमी आधी सात ते आठ फण्या होत्या आणि नंतर त्यांच्या अकरा ते बारा फण्या झाल्या, बरोबर आहे?
हो हो.
आता याच्या अगोदर औषधी सोडण्याच्या अगोदर घड कुठे निसलेला? पहिला घड बघूया आपण, कुठला घड आहे?
हे बघा, हे ते.
हा घड आहे. अजून हा एक घड आहे पहिला, है ना?
हम्म, हम्म, हां, हम्म.
आणि तो सोडल्यानंतर आलेला आहे, बरोबर आहे? म्हणजे Farmsons Agri Solutions कंपनीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी.
तुम्ही काय मेसेज देणार शेतकऱ्याला की काय केलं गेलं पाहिजे अधिक उत्पादन वाढवण्यासाठी?
आधी उत्पादन वाढवण्यासाठी अं, बाकीचे जे शेतकरी आहे, ते हे सोडलं पाहिजे.
यस, म्हणजे तुम्ही खूप समाधानी आहेत.
खूप समाधानी.
यस.
एकशे.